आमदार प्रणिती शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळेच भीमा नदी काठच्या गावांना 6 तास वीज पुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आला, असा दावा काँग्रेसनं केला आहे.
भीमा नदीमध्ये पिण्यासाठी उजनी धरणातून पाणी सोडलंय, मात्र नदीकाठचा विद्युत पुरवठा फक्त 2च तास सुरू असून त्या 2 तासामध्ये शेतकऱ्यांना पुरेसं पाणी मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत आमदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल प्रशासनानं घेतली असून आता दररोज 6 तास वीज पुरवठा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. उजनीतून पाणी सोडल्यानंतर भीमा नदीवरील सर्व बंधारे भरून घेण्यात आले, मात्र पिण्यासाठीच्या पाणीपुरवठा योजना असलेल्या बंधारा परिसरातील शेतीला केवळ 2 तास वीज पुरवठा केला जात होता. त्यामुळे शेती पिकं जळू लागली होती. यामुळे शेतकऱ्यांनी वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला होता. दरम्यान आमदार प्रणिती शिंदे या मंगळवेढा दौऱ्यावर असताना नदीकाठचा वीज पुरवठ्याबाबत जिल्हाधिकारी यांच्याबरोबर चर्चा सुरू असून वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करत असल्याची माहिती दिली होती.